नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आरोग्यसेवक या पदाची जाहिरात यायला सुरुवात झालेली आहे आणि अशानंतर मित्रांनो बऱ्याच माझ्या मित्रांच्या मनात हा प्रश्न पडत आहे की सर मी पुस्तके कोणती वाचू, अभ्यास कशा प्रकारे करू जेणेकरून येणाऱ्या भरतीमध्ये मला 100% यश मिळेल. तर मित्रांनो त्या उद्देशाने हा व्हिडिओ मी या ठिकाणी तयार करत आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यास के पास चलकर समंदर भी आएगा, रुक कर ना बैठे मंजिल के मुसाफिर, मंजिल भी मिलेगी और मिलने का मज़ा भी आएगा. तर हा मजा घेण्यासाठी तुम्हाला मेहनत करणं आवश्यक आहे, नियोजन करणं आवश्यक आहे आणि तेच नियोजन कशा प्रकारे करायचं, पुस्तकं कोणती वाचायची या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवा मित्रांनो, अभ्यासक्रम आहे पहा, मराठीसाठी 50 गुण आहेत, म्हणजे 25 प्रश्न असणार आहेत त्या ठिकाणी 50 गुण असणार आहेत. त्या ठिकाणी इंग्रजीसाठी 50 प्रश्न 50 गुण, गणित बुद्धिमत्तेसाठी 50 प्रश्न 50 गुण, 25 प्रश्न 50 गुण आणि GKमध्ये सुद्धा 25 प्रश्न 50 गुण, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला 2-2 गुण या ठिकाणी असणार आहेत. तर ही मार्ग आहे मित्रांनो. तर या मार्गावर पादाक्रांत कसं करायचं, आपल्याला ध्येयापर्यंत कसं जायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हा मार्ग आहे, हा अभ्यासक्रम, या मार्गाहून आपल्याला आपलं ध्येय गाठायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता पुढे पहा, पुस्तकं कोणती वाचायची आहेत या ठिकाणी. पहिल्यांदा लक्षात ठेवा मराठी. मराठीमध्ये मित्रांनो सर्वात महत्त्वाची दोन पुस्तकं आहेत आणि ही पुस्तकं रेफर केलीत, मी जी पुस्तकं सांगत आहेत ही जरी पुस्तकं रेफर केली तर तुम्ही 100% यामध्ये यश मिळवू शकता. दुसरं कोणतंही पुस्तक तुम्हाला वाचायची गरज नाही. पण तुम्हाला आणखी तुम्ही जास्त अभ्यास करत असाल, आणखी तुम्हाला नॉलेज पाहिजे असेल तर इतरही पुस्तक वाचू शकता, पण ही पुस्तकं तुम्हाला आरोग्यसेवक हे पद मिळवण्यासाठी सफिशियंट आहेत. तर मराठी या विषयासाठी तुम्ही मोळा वाळंबे आणि बाळासाहेब शिंदे या पुस्तकांचं वाचन करा, या पुस्तकांचा तुम्ही अभ्यास करा. यामधले मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं मराठी हा विषय आला की तुम्ही शब्दसंपत्ती, मग तिथे अलंकारिक शब्द आले, शब्दसमूहाबद्दल एक शब्द आले, समानार्थी शब्द आले, विरोधार्थी शब्द झाले, त्यानंतर वाक्प्रचार आली, म्हणी आली, यांवर जास्त फोकस करा, जेणेकरून तुम्हाला त्या मराठी या विषयामध्ये पैकीच्या पैकी म्हणजे 50 पैकी 50 गुण तुम्हाला घेता येतील. आणि ग्रामर जे असतं त्यामध्ये कसं एखादा ग्रामर एखादा गुण त्या ठिकाणी कमी जास्त होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त फोकस शब्दसंपत्तीवर करा. त्याचप्रमाणे इंग्रजी या विषयाचं सुद्धा आहे, ते सुद्धा मित्रांनो तुम्ही पाल अँड सुरी आणि बाळासाहेब शिंदे हे दोन पुस्तकं रेफर करा, सफिशियंट आहेत. आणि इंग्रजीमध्ये सुद्धा तुम्ही ज्याप्रमाणे मराठीवर फोकस शब्दसंपत्तीवर केलात म्हणजे हातचे गुण आहे ती, त्याचप्रमाणे तुम्ही इंग्रजीवर सुद्धा फोकस करा. शब्दसंपत्तीमध्ये समानार्थी शब्द यांचं पाठांतर करा मित्रांनो, समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, वाक्प्रचार, म्हणी. जास्तीत जास्त आजच्या परीक्षेमध्ये एरर विचारली जातात मॉडर्न पद्धतमध्ये इंग्रजीच्या, तर ती एरर्स जे असतात ती एरर्सचा जास्तसुद्धा तुम्ही सराव करा. त्यासाठी दोन्ही पण मराठी आणि इंग्रजी या विषयांसाठी तुम्ही मित्रांनो मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकासुद्धा रेफर करू शकता. आणि आता करंट जे परीक्षा होत आहेत महापरीक्षा पोर्टलवर त्यांच्यासुद्धा इंग्रजी आणि मराठीच्या परीक्षा ज्या आहेत प्रश्नपत्रिका त्या व्यवस्थित रेफर करा.
जेणेकरून तुम्हाला त्यामध्ये आउट ऑफ गुण घ्यायला मदत होईल. तिसरं विषय आणि तिसरं पुस्तक त्यासाठी पहा सतीश वशे सरांचं बुद्धिमत्तेसाठी सतीश वशे सर आणि 8वी स्कॉलरशिपचं पुस्तक. या ठिकाणी बौद्धिक चाचणी असा विषय दिलेला आहे. याचा अर्थ मित्रांनो आरोग्यसेवक या पदासाठी लक्षात ठेवा, बौद्धिक चाचणी म्हणजे त्या ठिकाणी गणित पण असणार आहे आणि बुद्धिमत्तासुद्धा असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला बुद्धिमत्ता या विषयासाठी मित्रांनो 8वी स्कॉलरशिपचं पुस्तक तुम्हाला रेफर करावं लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, या पुस्तकातली जी प्रश्न आहेत ती जशास तशी विचारली जातात, त्यामुळे 8वीचं पुस्तक जे आहे स्कॉलरशिपचं ते आवर्जून रेफर करावं. आणि सतीश वशे सरांचं पुस्तक तर तोड नाही मित्रांनो, त्याला प्रत्येक गणित, प्रत्येक प्रकारचं गणित प्रकारानुसार दिलेलं आहे, एक प्रकार आणि त्याला त्याच्यावर आधारित 3-4 उदाहरणं प्रॅक्टिससाठी अशी वेगवेगळी प्रत्येक चॅप्टरवर मित्रांनो 30-40 प्रकारची गणितं आणि त्या 30-40 प्रकारच्या प्रत्येक प्रकारावर 4-5 सरावासाठी उदाहरणं, अशी भरपूर उदाहरणं सतीश वशे सरांच्या फास्ट ट्रॅकच्या पुस्तकात तुम्हाला पाहायला मिळतील, जे की बुद्धिमत्तेसाठी आहे, तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे बुद्धिमत्तेप्रमाणे गणितासाठी सुद्धा तीच पुस्तकं सतीश वशे सरांचं आणि 8वीच्या स्कॉलरशिपचं रेफर करा. दोन्ही पुस्तकं बेस्ट उत्तम आहेत. चांगल्या प्रकारे अभ्यास केला तर तुम्ही त्या ठिकाणी 50पैकी 50 गुण घेऊ शकता. तुमचे 25पैकी 25 प्रश्न अचूक आणि करेक्ट येतात. त्यानंतर मित्रांनो पुढचा वास्ट म्हणजे खूप वास्ट विषय असतो, ज्याला आपण म्हणतो ज्याची खोली खूप आहे, असा विषय म्हणजे GK सामान्य ज्ञान. तर या ठिकाणी तुम्हाला बाळासाहेब शिंदे यांचं जे पुस्तक आहे, सॉरी मित्रांनो एकनाथ पाटलांचा जो ठोकळा आहे, बाळासाहेब शिंदे आपण मराठीसाठी पाहिलं, मराठी आणि इंग्रजीसाठी, तर या ठिकाणी GKसाठी तुम्ही एकनाथ पाटील जे आहे, एकनाथ पाटलांचं पुस्तक मित्रांनो, तर ते या ठिकाणी रेफर करा. खूप छान पुस्तक आहे. यामधून तुमचं GK हे जवळपास 70 ते 80-90% जवळपास कव्हर होऊन जाईल. आणि या ठिकाणी लक्षात ठेवा, आरोग्यसेवक या पदासाठी तुम्ही परीक्षा देतात तर तुम्हाला त्या ठिकाणी विज्ञान हा विषय खूप महत्त्वाचा आहे. लक्षात ठेवा, आरोग्यसेवक या पदामध्ये विज्ञान या विषयावर आधारित जास्त प्रश्न विचारले जातात, त्यामुळे तुम्ही विज्ञान विषयाला जास्त फोकस करा. आणि त्यासाठी उत्तम पुस्तक आहे ते विद्याभारती पब्लिकेशनचं आरोग्यसेवक या पदाचं. विद्याभारती पब्लिकेशनचं मित्रांनो पुस्तक घ्या आरोग्यसेवक या पदासाठी आणि खूप अतिउत्तम पुस्तक आहे, जेणेकरून तुम्हाला GKमध्ये अति म्हणजे 50पैकी 50 गुण घेऊ शकताल. VN स्वामी सरांचं ते पुस्तक आहे. आणि त्याचप्रमाणे बळीराम हावळे सरांचं सुद्धा तुम्ही मित्रांनो सुडस शेख आणि बळीराम हावळे यांची पुस्तकंसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी चालू घडामोडी जे आहेत त्यासाठी रेफर करा. कारण आपल्याला या ठिकाणी मित्रांनो मी तुम्हाला असं सांगत नाही की 200पैकी 170-80 गुण घ्या, या ठिकाणी आपल्याला 200पैकी 200 गुण घ्यायची ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि ही सर्व पुस्तकं तुम्ही त्यामुळे चांगल्या प्रकारे रेफर करणं हे खूप खूप आणि अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवणं खूप आवश्यक आहे. या ठिकाणी GKमध्ये आणखी एक महत्त्वाचा टॉपिक येतो तो म्हणजे मित्रांनो चालू घडामोडी मी सांगितलं, तर त्यासाठी तुम्ही एक साप्ताहिक आहे रोजगार मार्गदर्शन, रोजगार नोकरी संदर्भ म्हणून एक आहे, जे नाथे पब्लिकेशन नागपूरचं येतं, ते सुद्धा साप्ताहिक अतिशय त्या ठिकाणी उत्तम आहे. वर्तमानपत्राचं वाचन अतिशय करा चांगल्या प्रकारे, सकाळ, महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता कोणतंही एक वर्तमानपत्र दररोज वाचत चला, जेणेकरून तुम्हाला चालू घडामोडीचा अभ्यास हा चांगल्या प्रकारे होईल. त्यानंतर मित्रांनो तुमचं जे मेन म्हणजे पुस्तकं ही आणली तर या पुस्तकांचा अभ्यास कसा वेळ द्यावा, कोणत्या विषयाला, हे पाहणं महत्त्वाचं आहे. ते जनरली तुम्ही मराठीसाठी दररोजचं एक वेळ द्या, 1 तासाचा वेळ. साधारणतः मराठी हे विषय जे आहेत तुम्ही सकाळी लवकर ज्यावेळेस झोपेतून उठता त्यावेळेस मराठी आणि इंग्रजी विषय हातात घ्या आणि त्या विषयांपासून अभ्यासाला सुरुवात करा. त्यानंतर मित्रांनो गणित 2 तास करा, पण गणित जनरली माझ्या मते तुम्ही संध्याकाळी किंवा सायंकाळी रात्री झोपताना गणित आणि बुद्धिमत्तेचे टॉपिक घ्या, जेणेकरून त्यावेळेस तुमचा जो थकवा आहे तो निघून जाईल आणि ते गोष्टी समजायला तुम्हाला मदत होईल. म्हणजे थेरॉटिकल गोष्टी आहेत, मराठी असेल, इंग्रजी असेल, GK असेल, या गोष्टी तुम्ही सकाळच्या पिरियडमध्ये जे असतं, सकाळचा फ्रेश पिरियड, त्यामध्ये यांचा अभ्यास करा. आणि गणित आणि बुद्धिमत्तेला 2 तास जो अभ्यास, 2-2 तासाचा जो अभ्यासक्रम आहे तो तुम्ही सायंकाळी करा, दुपार 3 नंतर गणित आणि बुद्धिमत्तेचा अभ्यास करा. तर आणि त्यानंतर मित्रांनो 2 तास जे आहेत आणखी ते 2 तास तुम्ही रिव्हिजन आणि मागील वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्यांचा अभ्यास करण्यासाठी, प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी द्या. अशा प्रकारे किमान तुम्ही दररोज मित्रांनो किमान कमीत कमी दररोज 10 तास अभ्यास करणं अतिशय महत्त्वाचं आहे, तरच तुम्ही आरोग्यसेवक हे जे पद आहे ते मिळवू शकता. ही गोष्ट लक्षात ठेवा. मी जे पुस्तकं सांगितले ते पुस्तकं मात्र आवर्जून आवर्जून रेफर करा. आणि अशा प्रकारे दररोज मित्रांनो मराठीला 1 तास, इंग्रजीला 1 तास आणि त्या तुलनेने गणित आणि बुद्धिमत्तेला थोडा जास्त वेळ, म्हणजे 2 तासांचा, 2-2 तासांचा वेळ या ठिकाणी तुम्हाला द्यावा लागेल. GKसाठी 2 तासाचा वेळ दिलेला आहे, तुम्हाला कदाचित जास्तही वेळ द्यावा लागेल, कारण त्या GKमध्ये मित्रांनो करंट अफेअरसुद्धा येतं, ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेवा. करंट अफेअर मागील एका वर्षाचं विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे मागील एका वर्षाचा करंट अफेअरचा चांगल्या प्रकारे अभ्यास करा, कारण भरपूर भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी मित्रांनो आरोग्यसेवकाची पदं येणार आहेत, ती पदं तुम्हाला मिळवायची आहेत, त्या पदामधलं एक पोस्ट तुम्हाला मिळवायचं आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या सर्व गोष्टींचा मित्रांनो अनुकरण करावं लागणार आहे. दिवसा झोपेतून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुमचा शेड्यूल दररोजच्या दररोज तुमचा तयार असला पाहिजे की आज मी कोणत्या विषयाचा अभ्यास करणार आहे, किती वाजता करणार आहे, किती वेळ करणार आहे. हे वेळापत्रक मित्रांनो मी एक तुम्हाला मार्गदर्शनपर सांगितलेलं आहे, पण तुम्ही तुमच्या अभ्यासक्रमानुसार, म्हणजे तुम्हाला एखाद्याला कसं असतं, मराठी हा सब्जेक्ट हार्ड जात नाही, खूप सोपा जातो, तर ते मराठीला कमी वेळ देऊ शकतात, आणि गणित हा कोणाला हार्ड जातो, गणिताला जास्त वेळ देऊ शकतात. पण काही जणांना मराठी खूप हार्ड जातं आणि गणित खूप सोपा जातो, तर मित्रांनो या ठिकाणी ते गणिताला कमी वेळ देऊ शकतात आणि मराठीला थोडा जास्त वेळ देऊ शकतात. त्यामध्ये लवचिकता ठेवा त्या वेळापत्रकामध्ये, पण किमान 10 तास अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला या मेगा भरतीमध्ये येणारी आरोग्यसेवक पदाची जी पोस्ट आहे तुम्ही 100% या ठिकाणी मिळवू शकाल. मित्रांनो ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे अभ्यास मन लावून करा, नियोजनबद्ध करा आणि काही दिवसांसाठी मित्रांनो थोडं मोबाईल वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्यापासून, म्हणजे मोबाईलमध्ये तुम्ही यूट्यूब किंवा गुगल वापरू शकता, पण व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक ज्या गोष्टी आहेत त्यांपासून थोडं दूर राहा आणि मोबाईलचा वापर शक्यतो अभ्यासापुरता थोडा वेळ करा आणि जास्तीत जास्त अभ्यास करणं टाळा. तर अशा प्रकारे तुम्ही नियोजनबद्ध जास्त महत्त्वाचं म्हणजे पुस्तकं जी सांगितली त्यांचा चांगल्या प्रकारे अभ्यास करा.
तुमचा परीक्षेच्या अगोदर मित्रांनो चांगल्या प्रकारे अभ्यास झाला पाहिजे आणि परीक्षेच्या अगोदर म्हणजे त्याच्या अगोदर फक्त तुम्हाला रिव्हिजन करायची त्या ठिकाणी गरज पडली पाहिजे. पुस्तक साधारण 10, 15, 20 वेळेस तुमचं सगळी Books या ठिकाणची वाचणं झाली पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. किमान 4-5 वेळेस तरी वाचणं झाली पाहिजे, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टी लक्षात राहायला, आकलन व्हायला त्यांची मदत होते. याबद्दल आपल्या मनात आणखी काही शंका, प्रश्न, मतं असतील तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि आपल्या सर्व मित्रांसोबत टेलिग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक असेल शेअर करायला विसरू नका. आणि अशा अपडेटसाठी मेगा भरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी, त्याचप्रमाणे आरोग्यसेवक या पदाच्या परिपूर्ण तयारीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.